बागकाम म्हणजेच गार्डनिंग हा सृजनतेसोबतच व्यायामाचाही प्रकार आहे. पर्यावरण रक्षण आणि हरित क्रांतीसाठी गार्डनिंग अत्यावश्यक आहे. अशात पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी akola गार्डन क्लबतर्फे शनिवार आणि रविवार खंडेलवाल भवनात वार्षिक पुष्प प्रदर्शनी आणि पुष्प स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. पर्यावरण रक्षण आणि फुलांच्या उद्यानाचं संवर्धन करून नागरिकांसाठी विविध प्रकारच्या फुलांचं वार्षिक प्रदर्शन आणि स्पर्धा akola गार्डन क्लबच्या वतीनं करण्यात येतात. विशेष म्हणजे या क्लबचे साडेचारशेपेक्षा जास्त आजीवन सदस्य आहेत. तर यंदा पुष्प प्रदर्शन आणि विविध स्पर्धा होणार आहेत. या विविध प्रकारच्या बावन्न श्रेणी ठेवण्यात आली आहे. प्रत्येक श्रेणीत प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे मिळून एकशे छप्पन्न पारितोषिके देण्यात येणार आहे. तर सहा धावती ट्रॉफी देखील देण्यात येणार आहे. या champion trophy, runner trophy, king of rose, queen of rose, prince of rose आणि प्रिन्सेस ऑफ रोज अशा ट्रॉफी राहणार आहेत. तर शनिवारी म्हणजे तीस डिसेंबर रोजी maharashtra लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष दिलीप पांढरपट्टे यांच्या हस्ते आणि जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेत आणि महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक सचिन कलंत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडणार आहे.